नमस्कार. इरावती अक्षयला म्हणत असते, अक्षय, या घरात रमाच कायम लक्ष्मीपूजन करत आली आहे. आता तुला काय वाटतं ते तूच बघ. अक्षय, खरोखर तुला तिच्यासोबत बसून लक्ष्मीपूजन करायचं आहे का? तेव्हा अक्षय मात्र इरावतीकडे बघत असतो. तेव्हा मालविका अक्षयला बोलते, आपण जर का दोघांनी लक्ष्मीपूजन केलं तर योग्यच होईल असं नाही का वाटत? म्हणजे त्या रमालासुद्धा तुम्ही दाखवून द्याल की तुमचं फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम आहे. आता तुम्हीच काय ते बघा. तेव्हा मात्र अक्षय स्वतःशीच म्हणत असतो, रमाला जर का हे दाखवायचं असेल की माझं फक्त आणि फक्त मालविकावरती प्रेम आहे तर मी हे केलंच पाहिजे. मनाला पटत नाही तरीसुद्धा मला हे पाऊल उचललंच पाहिजे आणि माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. इकडे पार्वती आजी रमाला म्हणत असते, रमा, आज लक्ष्मीपूजन तू अक्षयच्या सोबत बसून कर. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला तर माहितीच आहे त्यांना माझा राग आलाय, ते माझ्यासोबत हे लक्ष्मीपूजन करणार नाहीत, ते माझ्यावरती चिडतील. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा असं करू नकोस, जरा विचार कर. तू जर का असा स्वतःचा अधिकार तिच्या हातात देत गेलीस ना तर मात्र अक्षय तुझ्या हातातून कायमचा सुटला. तेव्हा लगेच रमा बोलते, खरोखर खरोखर तुम्हाला असं वाटतं का मी असं वागेन म्हणून? तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे, मी सगळं काही नीटच करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आई आजी, तुमची इच्छा आहे ना, मी सगळं तुमच्या मनासारखंच करणार. तर इकडे इरावती म्हणत असते, अक्षय आठवतंय ना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वहिनीच्या बाबतीत काय झालं ते, आणि तेही त्या रमामुळे. अक्षय अरे जरा विचार कर. तेव्हा मात्र अक्षयचा राग अनावर होतो आणि अक्षय मालविकाला बोलतो, मालविका चल. आणि तो मालविकाचा हात धरून तिला हॉलमध्ये आणतो. तेव्हा रमा समोरच बसलेली असते. अक्षय रमाला बोलतो, लक्ष्मीपूजनाची तयारी झाली का? तेव्हा लगेच रमा बोलते, मला काय माहिती, तुम्हाला माहिती ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, घर तुझं आहे ना म्हणून विचारलं. तेव्हा लगेच रमा बोलते, हो माझी तर झालेलीच आहे आणि तसंही माझ्या घरात लक्ष्मीपूजन मीच करणार. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे होणार नाही, आजचं लक्ष्मीपूजन मी आणि मालविका मिळून करणार. तेव्हा रमा बोलते, तुम्ही काय नवरा बायको आहात का, तुम्ही दोघं सोबत बसायला? तेव्हा इरावती बोलते, पण मालविकाचं लग्न तर ठरलंय ना अक्षयसोबत, त्यामुळे ती दोघंच लक्ष्मीपूजन करणार. हे ऐकताच रमा म्हणते, ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही, जर का तुमच्या मनात असेल की तुम्ही दोघांनी मिळून लक्ष्मीपूजन करावं तर तुमची इच्छा. तेव्हा मात्र अक्षय स्वतःशीच म्हणतो, रमा असं कसं काय बोलते, रमाला माझ्यासोबत मालविका बसणार याचं वाईट कसं वाटत नाही? तर इकडे रमा म्हणत असते, तुम्हालाच जर का काही हरकत नसेल तर मी कशाला उगाच डाऊट घेऊ, काय करायचंय ते करा, मला काहीच माहिती नाही आणि मला आता या विषयावरती बोलायचं सुद्धा नाही.
तेव्हा लगेच रमा तिथून जात असते. त्यावेळेला इरावती बोलते, अगं रमा कुठे चाललीस, थांब थांब इथेच थांब, कारण तुला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला शांतपणे जगू देणार नाही आणि मला या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. तेव्हा लगेच अक्षय रमाला बोलतो, रमा तू खरंच खूप बदललेस. तेव्हा रमा बोलते, हे काय चाललंय, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? आणि मी बदलली आहे तर बदलली, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते बोला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, माझं काही चुकलेलं नाही. तुम्ही माझ्यावरती उगाच नको ते आरोप करू नका, कारण मला या गोष्टीचा त्रास होतो हे तुम्हाला समजतच नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस. आणि ती दोघंही जाऊन लक्ष्मीपूजनासाठी बसलेली असतात. पण त्याच वेळेला मालविकाच्या पदराला आग लागते आणि ती मोठमोठ्याने ओरडत उठते, आग लागली, आग लागली. तेव्हा मात्र रमा ती आग विझवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा पार्वती आजी म्हणते, अक्षय जी गोष्ट देवाच्या सुद्धा मनात नाही आहे ती गोष्ट तू का करतोस? अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, कुणीतरी भडकवलंय म्हणून हे करू नकोस, जरा विचार कर तू. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं, आता मला या विषयावरती अजिबात काही एक बोलायचं नाही आणि हा विषय तर मला अजिबात ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, मम्मा उगाच काहीही बोलू नकोस, असं काही नसतं, तू उगाचच त्याच्या मनात नाही नाही ते भरवतेस. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज शांत बसा. त्याच वेळेला मालविका बोलते, मी बसायला तयार आहे पूजेसाठी. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, मालविका थांब, तुझं अक्षयसोबत लग्न झालेलं नाही, त्यामुळे तू अक्षयसोबत अजिबात लक्ष्मीपूजन करू शकत नाहीस, प्लीज बाजूला हो. तेव्हा मालविका ऐकायला तयार नसते आणि शेवटी पार्वती आजी मालविकाला जोरात खेचत बाजूला करून रमाला तिथे बसवते आणि रमाच्या हस्ते लक्ष्मीपूजन झालेलं असतं. तेव्हा अक्षय रमाला बोलतो, रमा आता तुला वाटत असेल की तू माझ्यासोबत बसून लक्ष्मीपूजन केलंस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला कधीच स्वीकारणार नाही. तेव्हा रमा बोलते, मला तरी कुठे तुम्हाला स्वीकारायचं आहे, मला आता कळून चुकलंय की तुम्ही कसे आहात ते, पण आता तुम्ही मात्र लक्षात ठेवायचं, कितीही काही झालं तरीसुद्धा मला सुद्धा तुमच्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आहे. एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, आता पुरे, आता हा विषय नाही ताणला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा.
त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, बस आता विषयच समाप्त करा. हा विषय जर का नाही ताणलात ना तर बरंच होईल. आणि तसंही रमाच्या हस्ते लक्ष्मीपूजन झालंय, त्यामुळे आता कोणत्याच विषयाचा विचार करायची गरज नाही. आणि त्याच वेळेला इरावती तिथून जात असते तेव्हा रमा मोठ्याने हाक मारते, इरावती थांब, कुठे चाललीस? अगं तू तर डोळे भरून पाहायला पाहिजे.
तेव्हा लगेच इरावती म्हणते,
ते बस झालं, आता मला या विषयावरती अजिबात वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, असा कसा विषय थांबेल? विषय तर थांबूच शकत नाही, विषयाला तर आता सुरुवात झाली. आणि इरावती, मी तर तुला सोडणारच नाही आहे, आता बघ तुझी कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, बस एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं ना तरी लक्ष्मीपूजन तू आज केलंस, पण उद्याचं काय? तेव्हा रमा बोलते, उद्याचं उद्या बघू, आता काही एक बोलायची गरज नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या नवऱ्याच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही, नाहीतर तोंडावर आपटाल, कळतंय का? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, कितीही चिड काहीही कर तरीसुद्धा तुला कोणीही आता भाव देणार नाही, आताच्या आता इथून निघून जा, कारण इरावती तुझी गरजच नाही आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, दिवस तुझेही भरलेत आणि आता तुझी वाट लागणार. तेव्हा रमा बोलते, येणारी वेळच आपल्याला सांगेल, आता तू जा तुझ्या वाटेला. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा आणि अक्षय एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.